निमित्त होते माजी मंत्री रामदासभाई कदम व आमदार yogeshkadam यांच्या जामगे येथील निवासस्थानी गणेशोत्सवामध्ये शेकडोंच्या संख्येने साजऱ्या होणाऱ्या jakhadi नृत्यांच्या कार्यक्रमाचे. असाच एक jakhadi नृत्याचा कार्यक्रम आमदार yogeshkadam पाहत असताना ते भावनिक झाल्याचे दिसून येते. याला कारणही तसेच होते. शिवसेना ही माझ्या बाळासाहेबांची आहे या वाक्याने रामदासभाई कदम यांचे सुपुत्र आमदार yogeshkadam हे चांगलेच भावूक झाल्याचे यावेळी दिसून आले. यावेळी गायकाने गायलेल्या गाण्याने उपस्थितांच्या अंगावरती शहारे आले. चला तर जाणून घेऊया काय होते हे गीत.
शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे. लढले हिंदू रक्षणासाठी ते कमी नाही पडले हो.
रक्षणासाठी ते कमी नाही पडले हो. हिंदू रक्षणासाठी ते कमी नाही पडले हो.
मराठी माणसाप्रती जीव हे जडले, परप्रांतीयांना सदा बाळासाहेब नडले हो.
बाळासाहेब नडले हो. परप्रांतीयांना सदा बाळासाहेब नडले हो.
सुजलम महाराष्ट्र हा करायचा हाय, सुजलम महाराष्ट्र हा करायचा हाय. शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे.
शिवसैनिकांनो घेऊन भगवा झेंडा, शिवसैनिकांनो घेऊन भगवा झेंडा.
हो. घेतला भगवा झेंडा खाली ठेवायचा नाही, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे. आय.
कधी बोल माती हो.
अनेक भाषा इथे अनेक जाती, भगव्याची शान शिव सैनिकांच्या हाती हो.
शान शिव सैनिकांच्या हाती हो. भगव्याची शान शिव सैनिकांच्या हाती हो.
सदा पाठी मागे उभी जगदंबा माय, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आय, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आय.
उठा शिवसैनिकानो घेऊन भगवा झेंडा. उठा शिवसैनिकानो घेऊन भगवा झेंडा.
घेतला भगवा झेंडा खाली ठेवायचा नाही, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची आहे. ज्याने त्याने ठेवा हिंदुत्वाची ही भान, महाराष्ट्रामध्ये राखू भगव्याची शान हो.
मध्ये राखो भगव्याची शान. महाराष्ट्रामध्ये राखो भगव्याची शान.
दिन जगात आनंदाने हे गान, मोहन कवीला मिळे जगी बहुमान हो.
कवीला मिळे जगी बहुमान. मोहन कवीला मिळे जगी बहुमान.
धन्य माझ्या दैवत छत्रपती शिवराय, धन्य माझ्या दैवत छत्रपती शिवराय, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची हाय, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची हाय. खाली ठेवायचा ना, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची हाय, शिवसेना माझ्या बाळासाहेबांची हाय.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.